ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. हिंगोलीत महाराजांचे खूप भक्त होते. कृष्णराव देशमुखांची इनामं गावं खालसा झाली होती. स्वामी महाराजांनी त्यांना मंत्र दिला. त्या मंत्राने ती परत मिळाली. त्यांच्या मुलाला शंकररावला क्षय झाला होता. तो महाराजांच्या औषधाने बरा झाला. पुढे स्वामी महाराज आजेगाववरून रेणापूरला आले. गोदा स्नानाला जाऊ नका अशी आज्ञा दिली, पण आबा कुलकर्णी आज्ञा मोडून स्नानाला गेले तर डोहात बुडाले. त्यांना डोहातून बाहेर काढावं लागलं. त्यांच्या अचेतन देहाकडे अमृतदृष्टीने पाहत कमंडलूतलं जल त्यांच्या शरीरावर शिंपडलं तर त्यांचा श्वास चालू झाला. सर्वांनी जय जयकार केला. आता देवांनी पकड हुकूम बजावला. शौचातून रक्त पडू लागलं, पण वचनपूर्तीसाठी भोग भोगत राहिले. मी देह नाही ही भावना दृढ ठेवून बार्शी मार्गे पंढरपूरला आले. विठ्ठलाचं दर्शन घेतलं. देवाशी झगडून भक्तांसाठी देहदंड स्वीकारून शेवटी वाडीला पोहोचले. देवाला क्षमा मागितली. वाडीतले भक्त आनंदले. 1910 साली पौष शुद्ध त्रयोदशीला महाराज अर्जुनवाडला आले. दीक्षित महाराजांना समजले. दिंडी काढली. भव्य स्वागत केले. दीक्षित महाराजांना गुडघ्याचा त्रास होता. 6 मैलावरून खरडत आले. ते अनन्य भक्त होते. गुरुभक्तीपोटी सद्गुरूंच्या प्रेमाने, त्यांच्या भेटीच्या ओढीने त्यांना तो देहाचा त्रास काहीच वाटला नाही. स्वामी महाराज वाडीत 4 महिने राहिले. सगळीकडे आनंदी आनंद झाला. बाहेर आपत्ती, आजार, बाधा निवारण, पत्रोत्तर, प्रवचन, चर्चा चालू होती, पण स्वामी महाराज अंतरी मात्र समाधीमध्येच होते. कृष्णेच्या माघी उत्सवाच्या वेळी सईचा स्वाहाकार झाला. 15 दिवस समारंभ चालला होता. दीक्षित महाराज महाराजांचे पट्टशिष्य. 1906 साली महाराज जेव्हा पुन्हा वाडीला आले तेव्हा दीक्षित महाराजांनी स्वामींच्या पादुका मागून घेतल्या होत्या. पुजारी त्यांना धाकटे महाराज म्हणून मान देत. श्रीमद परमहंस नृसिंह सरस्वती यास नारायण. सदा येता जाता सर्व काळ जे देहयंत्री व्यापार होतात त्या सर्वांचा साक्षी जो भगवान दत्त, तदतिरिक्त मी नाही असे साक्षानुसंधान ठेवावे. हे आज्ञापत्र स्वामी महाराजांनी दीक्षित महाराजांना दिले होते. मी दत्ताहून वेगळा नाही, सदा त्याचे ध्यान करा, एक क्षणही त्याशिवाय घालवू नये.
दीक्षित महाराजांचा गौरवर्ण होता. अंगी लाल छाटी, कपाळी भस्म, निर्मळ भाव, दंडकमंडलू, कौपीनधारी, श्रद्धा, भक्ती, वैराग्य आणि करुणेचा सागर, मुखावर अपूर्व तेज. दीक्षित महाराज सर्वांवर माया करायचे. त्यांची ज्ञानोत्तर भक्ती होती. स्वामी महाराजांनी कधीही कोणाची सेवा स्वीकारली नाही, पण दीक्षित महाराजांची सेवा मात्र ते मोठ्या प्रेमाने घ्यायचे. समवेत भिक्षेला न्यायचे. दीक्षित स्वामी मर्यादेची मूर्ती. त्यांचे नाव निघाले की स्वामी महाराज त्यांच्या मोठेपणाचे वर्णन करायचे. दीक्षित महाराज म्हणजे प्रेमाचा पुतळाच. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.